हे, हे, राव तुमच्या ह्या जेवणामुळे इष्टी चुकली आपली राव. काय राव अध्यक्ष, माती जेवण की जेवण ही पण तुम्हाला कळत नाही. मग कोपराला वगैरे तर खाताय की.
अरे असू दे, रोज रोज जेवण आहे तेव्हा. आजचा दिवस बाहेर पडला आणि इष्टी चुकले चुकले तर चुकू दे. आया डोंगरा पल्याड आपलं गाव आहे बिस्कुटवाडी, जा की चालत.
डोंगराच्या पल्याट जवळ आहे का ती?
अरे, चालत चालत होईल की.
चला. काय राव अध्यक्ष, बिस्कुटवाडी जायचं का तुम्हाला सुखाला वाटते चालत राव? आता जेवली जाऊस तर जिरल की.
मग आता काय म्हणतेस तू?
हे असं झालं, शून्यातनं चालू केलं आणि परत शून्यात आलो.
होईल का का घोडा
अध्यक्ष हो आपल्या पशी आलाय कोणा हो का?
लगा घोडा काय म्हणते माहिती आहे का आपल्याला?
आ?
गुडघेदुखी, पाठ, मान, टाच व कंबरदुखी, गुडघ्यांची झीज होणे, मणक्यातील चकती सरकणे, संधिवात, आमवात, युरिक ॲसिड वाढणे यावर आयुर्वेदिक औषधांनी पंचकर्मांनी खात्रीशीर उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, पुणे व मुंबई या ठिकाणी सुद्धा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर चौऱ्याहत्तर चौतीस चोपन्न.
राजा, अरे फोन केलतास मागाशी, बोल की, कशाला बोलवलेलं? बोल की, काय म्हणतोस? हे अरे कसल्या विचारत आहेस?
सोन्या, अरे सोन्याचा भाव काय चालू आहे आता?
सोन्याचा भाव तुला काय करायचं आहे?
मला काय करायचं आहे? अरे पाच तोळे मला सोनं घ्यायचं आहे.
पाच तोळ?
हा.
आणि कुणाला?
बायकोला.
कुणाच्या बायकोला?
माझ्या बायकोला, सख्या बायकोला. तुला काय वाटलं दुसऱ्याच्या बायकोला?
हा, तुझ्या बायकोला? अरे राजा, आबा काय तयार झालं काय? आईला लागा सांगितलंच भावाला का?
हा, प- प- आता काय विषय आता?
आबा नाही, हा मग कोण मामा तयार झालं काय? आईला लागा नंबरच मारलास म्हण.
अरे आता कुठलं मामा?
अरे लगेच मामा पिंकी. आ
अरे नाही की रे पिंकी पिंकी काय नाही. अरे मी जरा भविष्याचा विचार करतो रे. आता माझ्याकडे ऊसाचं बिल आलंय, बिल ऐंशी हजार.
हा ऐंशी हजार
हा हा. अरे म्हणून मी तुला विचारतोय सोन्याचा भाव काय चालू आहे. अरे मला पाच तोळं घ्यायचा आहे ऐंशी हजारात. बोल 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 लवकर.
म्हणजे अजून लगीन ठरायचं आहे तोवरच बायकोला सोनं घेऊन ठेवणार आहेस.
अरे मी भविष्याचा विचार करतोय माझ्या बायकोसाठी. बघ माझी बुद्धी कशी आहे.
लगा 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 लगा. खरंच खरंच तुझी बुद्धी लागा एक नंबर आहे. किती पाच तोळं ना?
हा पाच तोळ.
मग एक काम कर, पाच तोळ्याचं होतील बघ, तस तर होती ती पावणे चार चार लाख रुपये होतील, पण तू साडेतीनच दे, बाकीचं बघतो माझं मी.
हा
हा चालतंय. मग कसं कॅश उद्याच दे मग का आता देतोस?
हा आलो लगेच आलो.
हा ए राजा, अरे काय देतोस ना?
<laughs> नाही काय, बस बस इथं निवांत बस.
ए राजा, अरे राजा, अरे देतोस ना मग साडेतीन?
देतो की पुढच्या जन्मात.
राजा अजून लागा पोरगीचा पत्त्या नाही, लग्नाचा पत्त्या नाही, पैशाचा पत्त्या नाही, तवरच भविष्याचा विचार करतोस. कसं यायचं रे? आणि राजा एवढा लागा विचार करत जाऊ नकोस. अरे मी आहे ना. अरे तुझं आधी लगीन तरी ठरवू दे, मग बघ मी काय करतो.
अध्यक्ष राव तुम्ही खेळ केलाय पण अंगलटी ना म्हणजे बारा.
आ काय आगलं येत नाही, उगा भिऊ नको. गाजराची पुंकी वाजली तरी वाजली तरी बुडून खाल्ली.
अ पाहुण,
हा
अहो कुठलं गाव?
आमचं बी बिस्कुटवाडी.
बिस्कुटवाडी.
हा
हा घोडा येऊ द्या बीच आहे का?
अहो घेतलाच द्यायसाठी तर. अहो आम्ही व्यापारी आहे, गोडा एक घेतो आणि विकतो.
हा
हा आताच घेतलाय बघा.
बरं, काय सांगितलं घोड्याचं?
काय सांगितलंय तुम्हीच करा की आता.
आता आम्ही कसं करायचं? तुम्ही आकडा तरी सांगितला पाहिजे की. हा
तुम्हाला तुम्ही किंमत करा घोड्याची, आम्ही काय करणार तेव्हा.
आता अहो तरी सांगा की हो.
हो, अध्यक्ष आकडा सांगा आकडा.
हा बघा आमची खरेदी एक लाखाची आहे.
हा बर.
हो अध्यक्ष, हो काय पण काय बोलताय, ही का मसावी एक लाखात पाच लाख सांगा, पाच लाख.
हा
तू सांग.
अहो त्यांना व्यवहारातलं काय माहित नाही, पाच लाखाला घोडा आणलाय आम्ही.
हा अय पाच लाख का काय बोलताय? पाच लाख असून तुम्हाला
अहो आम्ही सांगितलं, तुम्ही सांगा की आता.
पाच हजार रुपये देईन बघा.
हा पाच हजार या घोड्याची?
हा हा हो.
अहो का खेळण्याचा घोडा आहे बी का प्लास्टिकचा आहे?
अहो पण पाच हजार रुपये देईन तुम्हाला.
असं करतो, घोड्याची नाल देतो पाच हजाराची, न्या जावा आणि उमऱ्याला ठोका जावा.
हम्म. अलग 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 अलग. पाच लाख म्हणजे कोण घ्यायचं त्याला?
ए नाही घ्यायचं तर जावा,
आ आ
राहू दे.
उगा आपलं घोड्याची बाप करतोय बी.
आ पाच लाख म्हणजे काय राव?
चल रे. ए
वॉचमॅन कधी येते काय माहिती. आता खाल्ले मस्त आणि मटण आणायला लावून दिले ताक, हे कधी येते काय माहिती वॉचमॅन. अयो वॉचमॅन कसले येते या काय. आता रंगाशेट खाल्लेत मटण, आता त्यांना मजा येईल जरा ताक दिल्यावर. पहिलं तर म्हणते ती बाळ्या काय कामाचा नाही, बाळ्या काय कामाचा नाही. बाळ्या तू लय कामाचा आहेस लागा, लय कामाचा आहेस. येऊ दे रे एकदाशी ताक येऊ दे. रंगाशेट लय खुश होणार माझ्यावर, तर लय खुश. बाळ्या लय कामाचा आहे म्हणत. बापरे. हा ह्यो कोण बाई? अरे बापरे, रंगाशेटच्या ह्याच्यामध्ये. ओ बाई, काय आहे इकडे? हा आमच्या रंगाशेटच्या फार्म हाऊस मध्ये. हो बाई, आमच्या रंगाशेटच्या फार्म हाऊसवर इकडे कुठं? हा
अय बॅटरी हो बाजूला.
हो कुठं बाजूला? हो बाई, आधी रंगाशेटच्या फार्म हाऊसवर एंट्री मारायला बाळू शेटला सलामी करायला लागती, तवा रंगाशेटच्या फार्म हाऊसवर एंट्री मिळती.
अय मला ओळखलं नाहीस वय?
हा तुम्हाला ओळखलं की तुम्ही तर बाई दिसताय.
हा तुला मी बाय दिसती व्हय र? हा
आईला मलाच दिसायच कमी झालं का काय? अहो खरंच की बाई दिसताय तुम्ही. आमच्या रंगाशेटच्या फार्म हाऊसवर परमिशन नाही म्हणजे नाही.
अय बाळ्या तू काय कामाचा नाहीस बघ.
आईला बाई मला पळून गेली काय बघून? हा बाईच होती ना मग, कसलं जोरात लागलं लागा.
भैया घोडा एक लय जोरात आहे, पांढरा आहे.
कुठं आहे?
आहे इथंच आहे, जवळच आहे.
हा, कुठंची?
बारकी पोर आहे ती. हाय जवळच आहे, इथंच आहे घोडा.
ठीक आहे, बघूया की मग, बघूया बघूया.
चांगला आहे.
पोरानो, पप्पा कुठे गेलेत?
पप्पा पप्पा काय
अहो घोड्याचा मालक कोण आहे?
मालक, मग आम्ही का गडी आहे?
तुम्हाला वाटत असेल आम्ही मालक नाही, पण आम्ही मालकच आहे.
भैया लय घोडा आवडलाय. काय सांगितले, किती सांगितले बघ घोड्याचे?
किंमत एक लाख रुपये सांगितली ती.
एक लाख सांगितले ते.
होय.
हा
बरं.
राहुल्या, तुला माहित आहे की आता किती द्यायचं काय? हे धर, दे त्यांना काय द्यायचं ते.
हे धर.
हे धरा पाच हजार.
अ, पाच हजार पाच हजार ला बोकाड फिरायचं का? आणि तुम्ही घोडा मागताय बे? अ, एक लाख रुपये. अ, हा.
एक लाख अजून देतो. बरं हे धरा दहा हजार अजून.
अहो काय पाच आणि दहा हजार खेळताय? अहो एक लाख सांगितलंय, घोडा काय बघा की. अ, काय नाही दहा हजार बिजार काय, एक लाख असलं तर.
राहुल्या, हे धर अजून पन्नास हजार रुपये.
हा एक लाख देऊया.
हे देऊन टाक एक लाख देऊया. हे आपल्याला आवडला आहे घोडा.
हो, धरा एक लाख.
अध्यक्ष आलं का सगळं पैसे?
घोडा आमचा.
लगा पहिला तर फक्त एक लाख रुपये. आ?
देऊ का घोडा? इधर राव.
ए, कुठे देऊ का? मागे सर, मागे सर.
हा?
ए,
अहो पैसे दिलेत की.
नाही नाही, अजून एक लाख रुपये द्या आमचा
आता एक
अरे
गो.
लाख म्हणला,
नाही नाही, दोन लाख रुपये आता किंमत वाढल्या घोड्याची आमच्या.
आता पैसे दिल्यावर किंमत वाढलं.
अ- अजून एक लाख द्या, नाहीतरी नको. जरा तुमचं तुमचं पैसे जरा.
अरे कशाला घेतलाय आपण घोडा?
आता घेतलेलं घेतलं.
नाही नाही, व्यवहार अजून ठरला नाही. अजून एक लाख देत असला तर घ्या, नाहीतर राहू द्या, आम्हाला नको.
अहो
अहो अध्यक्ष पैसे दिले.
तुझ्या पाचले तुला काही कळत नाही मिळत नाही.
अरे काय
हाय का एक लाख सांगा अजून? नाही राहू दे.
घोडा?
चल चल रे, आपल्याला नाही घोडा द्यायचा. चल हा चल, तुला सांगतो चल.
अहो पण
ए
एक लाख असला तर लगेच या, लगेच देतो बघा. ए चल, आवडलाय म्हणून दोन लाख रुपये आता.
अहो घोडा आवडलाय आम्हाला.
अध्यक्ष राव दिला असता घोडा, आल्या लक्ष्मी लात मारली मी.
अरे थांब, त्याला घोडा पास पडलाय, दोन लाख रुपयाला घेतली ती. काय करायची कोण येते माग माग आपल्या.
चला.
हे, चल.
भैया, तिने आलेली लक्ष्मी ठोकरली, आपण बघू दुसरा घोडा एखादा.
बघूया दुसरा मिळतोय आपल्याला काय ते.
हा त्याच्यापेक्षा भारी भेटेल.
चल.
अध्यक्ष राव दोन गिरायक आली तरी तुम्ही नाही म्हणलावी.
हा. अरे ते काय गिरायक आहे ते बे? लगा पहिला आला पाच हजारला मागतो या, दुसरा आला एक लाखाला मागतोय. लगा घोडा काय आहे ते चुका नव, घोडा आहे घोडा येऊ.
अहो घोडा इकडे आला घालेल.
ए तुझ्या आईला होई की लगा.
हे अध्यक्ष पण एक लाख रुपये राव आले लक्ष्मी तुम्ही घालवली.
हा अरे येणार घोडा लय भारी आहे रे, आपल्याला पाहिजे तेवढे पैसे येणार. तू जरा दम खा, मी आहे की नाही?
होय होय.
हा? घोडा लय भारी आहे तुझ्या आईला धरून ना.
हो, अध्यक्ष इकडे या.
होय होय.
रंगाशेठ, अहो रंगाशेठ, कोण हाय का नाही? अयो मंगले मंगले, लय मोठी चूक केलीस बघ. हे समजा माझं झालं असतं माझं, पर नशीबच फुटक, त्याला काय करावं. पर घरात कोण हाय का नाही? ए रंगराव, हा, अ- ओ रंगराव शेठ, हाय का नाही घरात कोण?
ए कोण तू?
अ,
बाळ्या, ए बाळ्या, अरे काय झोपला काय बाळ्या?
कोण तू?
अहो मला विसरला वय, मी आपल्या गावची मंगला, मंगला बाय.
मग गावात मंगलाबाई, फार्म हाऊसवर काय काम आहे?
अहो
मला फार्म हाऊसवर आलेलं कुणी आवडत नाही. फार्म हाऊस कसं आपली प्रायव्हसी जागा आहे, काय आपल्याला इथं आलेलं खपत नाही. जावा तुम्ही.
आता वाईट गरज होती अहो.
अय, एक तर नाही विचारता आले ते आल्या आणि वरनं टेंब्यात वर बसल्या. खाली बस, चल खाली बस.
होय रंगराव, दहा हजार द्या.
आता दहा हजार आम्ही गावा घेतलं तुझं दहा हजार?
अहो तसं नव, मला वाईच नड होती.
मग असं मागताय जसं काय आम्ही व्याजासकट तुझ्याकडनं दहा हजार रुपये घेतले ती. हा
अहो तसं नव, पर गरज होती दहा हजाराची.
बर, काय गाण ठेवताय? चेन का अंगठी?
अहो माझ्याकडे सोनं बिनं असतं म्हणजे मी सोनाराकडे नसते व्हय गेली.
उठ, चल निघ. इथे काय धर्मशाळा आहे की? आमच्यासाठी एक एक सेकंद महत्वाचा आहे. उठ लवकर पटकन.
मंगले कर सुरू आता. आता ग बाया, ही कालचं पोरग मला डाफारतय, ह्याला काय माहितीये ह्याच्या डॅडीच स्थळ चालून आलं होतं आणि कुठनं मला अवदसा सुचली, मी नाही म्हणली. आज मी मम्मी साहेब असते, मम्मी साहेब.
आमच्या डॅडीच स्थळ तुला आलत?
होय.
आमच्या डॅडीला काय चॉईस बीस होती का नव्हती? कुठं आमच्या आई साहेब आणि कुठं तू?
अहो आई साहेब नाही, मम्मी साहेब असते आज, मम्मी साहेब. आणि तुम्ही फिरला असता माग माग माझ्या, पैसे दे पैसे दे पैसे दे करून.
मंगले, तुला आत कोणी सोडलं ग? कोणी सोडलं तुला आत? आणि आमचा वॉचमन काय दाड्या करतोय काय?
वॉचमॅन झोपलाय डाराडूर आणि त्या बाळाच्या दोन कानाखाली देऊन आली. या मम्मी साहेबाला अडवतोय.
बाळ्या बाळ्या काय कामाचा नाही, नुसती मटण खाते ती आणि ताणून देते ती. मंगले, तुझ्याकडे मी नंतर बघतो, आधी त्या बाळ्याला तुडवतो. बाळ्याच्या तर.
ए जाम बांधला
अ, अध्यक्ष, अहो, जाम बांधला, आता नाही सुटत त्यो.
नाही ना लगा घोडा खादडाय लागा, काँग्रेस पण खाते हे का?
अ, अध्यक्ष, सकाळ तर ना आपण त्याला आण घातले का, मग काँग्रेस खाईल का राहील त्यो?
ए काय बाबा पोट भर इथंच, आमच्याकडे वरण बिरण काय नाही.
वय वय बाबा.
ए,
अध्यक्ष, इथं बसूया चला.
होय लागा, आज लय दमलो या.
गिरायक कधी यायचं हं?
काय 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 लख्या लगा गोड्यावर चालून चालून पाय मैंदाळ दुखायला लागले ते लगा.
होय अहो.
जरा पाय दाब की लगा.
अ, अध्यक्ष, माझं पाय दुकानात तुम्ही माझं पाय दाबा जरा.
हं, तुझं तू दाब, माझं मी दाब. लख्या, मी काय म्हणते, घोडा जर जाय ना आज तर तुझ्या घरी ने बांधायला आज.
काय? कुणाचा? माझा?
हा.
अ, अध्यक्ष, आई म्हणाल आमची आधी अध्यक्षावर बोमट्या मारत फिरत होता, आता चोऱ्या पण करायला लागला मी. राव तुमच्या बरोबर फिरतोया, एवढंच घरात राहू देते माझं नशीब. आणि घोडा घेऊन जावा म्हणजे घरातून बाहेरच काढते मला. एक काम करा अध्यक्ष, तुमच्या घरी घेऊन जावा.
हा, माझ्या घरी कुठे नेतोस? माझं घरी आधी केवढं आणि त्यात घोडा घातल्यावर काय होणार आहे? कुठं आहे माझ्या घरी?
ते पण अध्यक्ष, मी काय म्हणतोय, आता गिराईक येईल तेवढ्या पैशाला देऊन टाकूया घोडा.
अ, देऊया कुठं आपण इकडे आणलाय जावा.
होय राव.
गिऱ्हाईक तरी आलं पाहिजे रे.
अध्यक्ष, पण घोडा सांभाळायचा काही सुखाचा नाही बाबा.
अ, नाही तर काय, लगा पाय दुखायला लागलं, मला वाटायला लागलं मीच घोडा या.
अध्यक्ष, तुम्ही घोडा नाही गाडाव आहे गाडाव.
हम्म, आणि तू महागाडा वाईस हे ना.
अध्यक्ष, मी काय म्हणतोय, जर गिराक आलोच नाही तर आपल्या
थांब, शुभ बोलणार आहे.
येईल येईल बघ.
घोडा ऐकायला लागतोय, बरं आहे. दिसतंय घेऊन जा.
अरे चावत बिल घोडा सर मागे लाजमीत मारली म्हणजे दात पडती. अरे इकडे जायला लागले
होय अहो.
घोडा आपला आहे का?
आपलं का म्हणजे इथं दुसरं कोण आहे बी? माझाच आहे माझा.
ए माझा आपला आहे, आपला.
हा आमचा या घोडा.
घोडा लय तयार दिसतोय.
मग असणार की तयार. अहो सकाळ संध्याकाळ संधी चालते त्याला, मालकावानी तयार आहे. फक्त मला डेअरी आहे आणि त्याला डेअरी नाही.
त्याला डेअरी नाही तीच बरं आहे. ती द्यायचा तरी आहे का?
द्यायचा गिराईक दिसतोय, अं, द्यायचा आहे तसा. अं,
पैसे किती किंमत?
पैसे अं, दहा लाख रुपयाचा घोडा आहे बघा.
आला का का मला तुमच्या सहित घ्यायचा आहे घोडा का मी आज घेतोय बी.
अहो सांगितलं मी, तुम्ही मागा की कितीला मागताय ते.
अरे अहो काय एवढं पैसे सांगितल्यावर माणसानं मागायचा कसा? तीन लाख रुपयाला देतो देत नेतो बघा.
तीन लाख? अहो लय स्वस्त मागताय.
हं.
अहो साधा सुद्धा घोडा नव्हे. अहो कुठला ते?
अहो मारवाड काठवाड मिक्स घोडा आहे त्यो.
हा मिक्स घोडा या.
हा.
अरे मिक्स असला म्हणून मला काय त्याला नुसता न्यायचाच आहे फिरवायला, ते काय नाचतंय का?
हा होय, लग्नाची काम करते, तुम्हाला काय माहित आहे? आम्ही करतोय.
आ, दोन पाय असं उड्या मारतोय, सांगाय पण लागत नाही त्याला, नुसतं बोललं तरी नाचतोय त्यो.
हा.
ते कुठलाय घोडा त्यो?
आ, अहो ते आम्ही पिल्ला असताना आणलेलो हो.
हा
आपण ते नाचाय शिकवलंय का तरी?
हा, होय होय, नाचते नाचते.
सगळे येते त्याला, जायचं येतंय पण
त्याचं नाव काय आहे?
तुझं नाव?
नाही.
अहो सूरज नाव आहे ते, सूरज लेंगर करा, सूरज म्हणा की कोणी बी सांगते तुम्हाला.
हा
मग त्याचा फिरवून बघतो मी त्याला, पसंत पडला तर घेतो.
अहो कसं पण फिरवा, बसून फिरवा, झोपून फिरवा, कसं पाहिजे तसं फिरवा.
गाडी बराबर पळेल का त्यो धरून?
वाटल्यास एक काम करा, नाचून पण बघा.
हा तुम्हाला कसं बघायचं तसं बघ.
हा.
आधी बघतो गाडी बरोबर फिरवून बघतो, राऊंड मारून आणतो.
हा आला की
हा मग काय असेल ते व्यवहाराचं बोलू.
चालते चालते चालते, बघा बघा बघा.
हा चालत. अरे लगाम कुठं आहे त्याची?
लगाम आमच्याकडे लगामची गरजच नाही.
अरे ते लगाम घातल्याशिवाय मी कसा बघायचं त्याला? नाचतोय का चालतोय का प- पळतोय?
ती लगाम कुठे
हो अध्यक्ष, असं का करताय? अहो घोडा बांधताना तुमच्या बी दिलती की.
माझ्यात झाड खाली ठेवलं ते. अरे ताया लगाम ही बघा लगाम आहे की आमच्याकडे.
घालून बघतो त्याला.
घाला घाला, काय करत नाही, लय गरीब आहे घोडा आमचा यो.
हा चालतोय चालतोय नाचतोय बघतो आधी.
होय होय
हा मग व्यवहार ठरवू आपण.
होय होय.
घाला की या या.
हा मग बघून येतो.
अध्यक्ष, रक्कम घाला येत असेल का ना?
आपल्याला तिकडे येते, घालते तर घालून तिकडे.
होय.
हो
लो गोड काय करत नाही घ्यायला.
हो शांत थांबलोय.
होय
हो का
लगा अशी घालते ते लगा लका सुट्टे गेला का नुसतं अडकवायचंय.
अध्यक्ष? होय अहो. अध्यक्ष, माणूस तयारीच दिसती.
हा
अध्यक्ष, ह्यांचाच बिलचा घोडा आहे का?
ए आपण घोडा घेतला तेव्हा तिथे होता का ती? इकडं कुठनं तर खाल्लं आलंय.
हा?
नऊ काय रे, चुना लावे की त्याला बराबर.
हा?
नाही म्हटलं तर दोन तीन लाख काढायचं बघ.
होय होय अध्यक्ष, तेवढे पैसे येते ती.
गोड लय शांत आहे. आपण घेतलं तर लय अवकाळ होता.
होय अहो,
लोक ओळख पण किती शांत आली बघ की.
मग खरं अध्यक्ष.
पट्टी पळू दे.
होय
कसा आहे घोडा? घोडा कसा आहे?
हाय बरा आहे, जरा नाचवून तर बघितला पाहिजे.
नाचा की मग.
काय काय करतोय बघतो आधी.
बघा बघा,
हा.
माणूस लगा तयार नाही, घोडा नाचवा येतो या.
अध्यक्ष, चला आपण पण जाऊया तिथे.
चला.
घोडा काय लागला अध्यक्ष?
का बाय नसते की नाही? आ? तिकडं तिकडं नाच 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 तिकडं तिकडं नाच. असं वर वर पाईप करून करते बरं का ते.
हा.
आ, असं, आ.
अजून अजून करते हा.
अजून वर करते. हा कसं आहे गाड्या?
काय? अ?
अ, तगा तगा पयन करते हाय का?
अहो, पाय पाय कसं करते? बोलवते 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 हा?
बोलवते या.
होय.
अयो लात मारली माग सुरू.
हा. अध्यक्ष कशी उडी आणती घोडा? हा?
सगळं शिकवलंय घोड्याला आम्ही.
बोलती बोलती हा. बोला ना.
आ, बोल अजून एकदा बोल. आ, वजा म्हण वजा.
बोल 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 बोला.
वजा. आ, वजा म्हणते. लक्या म्हण लक्या. आय गा.
नाचवा नाचवा नाचते अजून.
आ.
आय.
वाडे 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 वाडे. आ. कसं नसते
अहो, नाचतोय पण याला बसून पळवून बघितला पाहिजे सोडून.
बघा की. अहो, पळवा चांगले ऐंशी पाच घालून पळतो या गाडी नाही ऐकत नाही तर.
मी बघतो आधी याला, थांबा.
बघा बघा.
होय, बसा बसा.
हा आणि टाका की तांगडा असं. हा.
ए जरा धरा याला, मी बघ बसून बघतो.
धर लक्या धर की घेऊ नको.
चालू.
धरा धरा त्याला.
आ हो.
हो हो हो. आणा
बस बस,
आ
आणा फिरून आणा.
चल चल.
आ आ आ आ माग माग कुठं?
अरे काय चाल ना की रे?
अहो, मोरा घ्या की.
अहो चाल ना की ह्याला जरा वाडा.
थांबा थांबा, वड वड.
वर रे.
हो बस, हो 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 बस सोडा
आ
सोडू का?
बस. हो हो हो
राहू दे, राहू दे.
आ
हो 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 हो
दमाना जरा अवकाळ बर का.
हा.
हो हो हो
फेकल बिकल. आ इकडं अलीकडे मोहर तिकडे कुठे जा रे.
जरा वाडा ह्याला.
आयला चालू येतंय की नाही घोडा कोणास ठाऊक.
हो, व्यवस्थित बसा की.
पाडेल धरून बसा.
बस हो हो.
अहो त्याला इथले इथे कळलं झालंय काय. असं करा. आ, जाऊ दे. जोरात. अजून जोरात. पाय डोंगरापर्यंत न्या. आ, अजून जोरात. गेला का? आता वळ माघारी वळ, फिरव फिरव.
अ, अध्यक्ष फिरव कुठे? मग डोंगरावर चढायला लागला घोडा.
आज चढू दे डोंगर पण चढते आमचा घोडा. चढावर डोंगराव. आ!
हो अध्यक्ष, अहो पक्षी अंड्याला गेला घोडा. हो का?
अरे ते त्याला म्हणलं होतं का लांबनं पळवून आण म्हणून ते कडे मारत असेल ना डोंगराला. येणार की ते?
अहो माघारी येईल का ती?
अरे येणार. ये वर करायचंय अजून. ये वर केल्याशिवाय घोडा कुठून येते तेव्हा? येईल येईल, थांब जरा.
लक्या, अजून काय घोडा दिसणार?
अध्यक्ष तू म्हणलाय पाहू डोंगरापर्यंत न्या, डोंगरा शेंडाल न्या, आता आला तर बरा माघारी.
हा? अरे येणार की, माणूस चांगला आहे रे तसा ते. पण लक्या आला का नाही घोडा की तीन लाखाच्या खाली व्यवहार करायचा नाही, एक रुपये कमी घ्यायचं नाही बघ. हा.
तीन लाख?
हा?
अध्यक्ष तुम्हाला तीन लाख घातल्या पाहिजे.
म्हणजे
अध्यक्ष गेला घोडा, ते येत नसतो आता.
म्हणजे तुला विश्वास नाही घोडा माघारी येणार नाही?
नाही येणार.
लागली का पैसे?
लागली.
अबे घोडा जर माघारी आला आणि व्यवहार ठरला तर तीन लाख रुपये माझं, तुला एक रुपये देणार नाही मी.
अध्यक्ष ती तीन लाख रुपये बी तुम्हाला ठेवा, तो घोडा बी तुम्हाला ठेवा, मला काय नको, मी चाललो घरी.
ए अरे चाललास कुठे? अरे काय झालंय?
अहो भुका लागले सकाळपासून, अन्न नाही पोटात. जाऊन तिकडे त्या घोड्याला मरून तिकडे जाऊ.
आईला मला पण काय वाटत ना घोडा माघारी येईल. ए लकी अरे ऐक. ए आपण कुठं काय जाऊया घोडा तिकडं?
हुडका तुम तुम्ही.
अरे जाऊया की इथल्या इथं डोंगरावर जायचं आहे. ए अरे ऐक, एवढं काय जाऊया घोडा?
अ, अध्यक्ष जा तुम्ही.
अरे निम निम पैसे घेऊया की. ए.